राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. असं तुम्हाला माहिती आहे की बघा, नेहमी बोललं जातं आपल्या ग्रामीण भागामध्ये तर सर्रास बोललं जातं की मृत्यू हा दिसतो समोर. तसंच एक घटना आपल्या घडलेली अहमदनगर जिल्ह्यामधून समोर येते. अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोतवाल पोलीस ठाण्यामध्ये ज्ञानेश्वर मोरे उर्फ बाप्पा, आता ह्या नावामध्येच एक युनिक आहे. तुम्हाला मी सांगतो की बाप्पा हे त्यांचं टोपण नाव होतं. हे आपले पोलीस हवालदार होते. कोतवाल पोलीस स्टेशनला ते काम करत होते, अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि काल गणपती विसर्जनाची सगळीकडे जशा प्रकारे विसर्जन झालं तर त्याचप्रमाणे कोतवाल पोलीस चौकी ह्यांचा देखील गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमामध्ये हे ज्ञानेश्वर उर्फ बाप्पा मोरे हे प्रचंड आनंदामध्ये नाचले. त्यांनी अक्षरशः ही मिरवणूक होती, ही विसर्जनाची मिरवणूक अख्खी गाजवली. कारण खूप पांढरा सदरा आणि भगवा फेटा घालून त्यांनी भयानक प्रमाणात डान्स केला आणि खूप चांगल्या चांगल्या गाण्यांवर ते डान्स केला आणि त्यांच्या सहकार्याने देखील त्यांचं कौतुक केलं होतं. एवढा चांगला डान्स केलेला त्यांनी, अक्षरशः ही मिरवणूक गाजवली. परंतु ज्यावेळेला ते घरी गेले आणि झोपले ते परत ते उठलेच नाहीत. कालची घटना आहे, मंगळवार काल दिवस होता आपला, काल विसर्जनाचा दिवस होता. ज्ञानेश्वर उर्फ बाप्पा मोरे, वय वर्ष छत्तीस, महाराष्ट्र पोलिसामध्ये ते कार्य करत होते आणि सध्या ते नेमणुकीला होते अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोतवाल पोलीस स्टेशनला. मित्रांनो, त्यांना असं सांगण्यात आलं की हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झाला. हॉस्पिटलला घेऊन गेले परंतु जाण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. पण नावामध्ये त्यांच्या ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश्वराचं नाव आहे आणि उर्फ त्यांचा त्यांना बाप्पा, म्हणजे लहानपणापासून त्यांना गणपती बाप्पाचं फार वेड होतं म्हणून त्यांना बाप्पाच म्हणून ओळखायचे. आणि त्याच व्यक्तीचा मृत्यू म्हणा किंवा असं जाणं, गणपती बाप्पाच्या विसर्जना दिवशी जाणं, हे फार काहीतरी युनिक वाटतं या गोष्टीमध्ये. आणि खरं तर दुःखद घटना आहे. पोलीस बांधवांची आपला पूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील पोलिसांना हळहळ व्यक्त होते त्यांची आणि वाईट वाटतं सगळ्यांना. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन बाप्पाच्या विसर्जना दिवशी ज्यांना बाप्पा आवडायचं किंवा त्यांचं नावच बाप्पा होतं ते देखील जाणं हे एक वेगळी गोष्ट आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.